लोढा हाईट्स बिल्डिंगवर एका राजकीय व्यक्तीचा अनधिकृतपणे ताबा, सात दिवसात कारवाई न झाल्यास नगर अर्बन बँकेसमोर उपोषणास बसणार, सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांचा इशारा. शहरातील नवी पेठ कॉर्नर येथे असलेल्या लोढा हाईट्स या इमारतीतील काही भाग हा नगर अर्बन बँकेचा आहे. मात्र शहरातील एका राजकीय व्यक्तीकडे अर्बन बँकेच्या गाळ्यांवर ताबा आहे. नगर अर्बन बँकेचे असलेले गाळे हे प्रशासक यांनी तात्काळ ताब्यात घ्यावे आणि सदरील गाळ्यांचा लिलाव करून लिलावापोटी प्राप्त होणारी रक्कम ही ठेवीदारांना देण्यात यावी. तसेच लोढा हाईट्स इमारतीवर मोबाईल टॉवर असून त्या मोबाईल टॉवरचे येणारे भाडेसुद्धा तो राजकीय व्यक्ती घेत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी केलाय. सात दिवसाच्या आत जर अर्बन बँकेच्या प्रशासनाने लोढा हाईट्स बिल्डिंग संदर्भात कारवाई न केल्यास नगर अर्बन बँकेसमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी दिलाय.
नगर नवी पेठ कॉर्नर येथे असलेले लोढा हाईट्स ही बिल्डिंग अर्बन बँकेच्या ताब्यात असताना नगर शहरातील एक गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती त्याने ही बिल्डिंग स्वतःच्या ताब्यात घेतली व या बिल्डिंगमधील काही गाळे त्यांनी भाड्याने दिले आहेत. तसेच बिल्डिंगवर लागलेलं मोबाईल टावर जे आहे त्याचंही भाडं तो खाते. ते टावर म्हणजे पूर्ण बिल्डिंग ही नगर अर्बन बँकेच्या ताब्यात असताना हा गुंड प्रवृत्तीचा इसम त्याच्या दहशतीवर त्याने गाळे भाड्याने दिले आहे आणि तो त्या गाळ्याचं व टावरचं भाडं खातो आहे. त्या कारणास्तव आज आम्ही नगर अर्बन बँकेवर जे प्र प्रशासक निवडले आहे त्यांना भेटून निवेदन दिलं आहे आणि निवेदनात मागणी केली तर तरी प्रशासक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की आजपर्यंत जे त्यांनी भाडं खाल्लं आहे ते व्याजासहित त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल. तसंच हे बिल्डिंग पूर्ण विकून याची लिलाव करून जे काय रक्कम येईल ती बँकेने जे ठेवीदार आहेत त्यांना परत द्यावं ही विनंती केली आहे. जर ठेवीदारांना त्यांचे पैसे दिले तर प्रशासक साहेबांना त्या ठेवीदारांचा आशीर्वाद लागेल, एवढंच बोलतो आणि थांबतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.